नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, बऱ्याच दिवसापासून म्हणजे गेल्या पंधरा दिवसापासून बऱ्याचशा भगिनींना एकच अडचण येत आहे, ती म्हणजे त्या अंगणवाडी केंद्र ज्यावेळेस ओपन पोषण ट्रॅकर ओपन केल्याबरोबर त्यांना प्रोफाईल ओपन होत आहे किंवा नुसतं प्रोफाईल केल्यानंतर गोल गोल फिरतंय, अशा प्रकारची समस्या येत आहे. म्हणजे तुम्ही जर अचूक माहिती भरलेली असेल आणि अचूक माहिती भरून देखील जर तुमची प्रोफाईल सबमिट झाली नसेल तर भगिनींनो, आपण आधी काय करा, प्ले स्टोअरमध्ये जा. प्ले स्टोअरमध्ये जाऊन पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन टाका, तिथं तिला अनइन्स्टॉल करा आणि अनइन्स्टॉल करून परत इन्स्टॉल करा. हा पण एक पर्याय करून बघा. आणि त्याच्यानंतर तुम्ही ज्यावेळेस प्रोफाईल ओपन करता, बघा आपण ज्यावेळेस ज्यावेळेस आपण प्रोफाईल ओपन करतो त्यावेळेस बघा तुम्ही अशा पद्धतीचं चिन्ह आहे. इथून जरी तुम्ही लॉगआउट केलं तरी देखील तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे, परंतु बऱ्याचशा भगिनी इथून करून त्यांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही. म्हणून मी परत एकदा सांगते की प्ले स्टोअरमध्ये जाऊन पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला अनइन्स्टॉल करून इन्स्टॉल करा आणि ही प्रोसेस एकदा नाही, दोनदा नाही तर तीन वेळेस करा. आणि त्याच्यानंतर तुमचं ह्या ज्यावेळेस प्रोफाईल ओपन होईल तर त्यावेळेस आधार कार्ड समोर ठेवा. इथं आधार नंबर तुमचा जरी अचूक टाकला असेल तर तुम्ही नावाचं बघायचं आहे. बघा मी प वारंवार सांगते, आधी सेविकेचं क्लिअर करा. सेविकेची प्रोफाईल अपडेट झाली तर तुम्हाला मदतनीस ताईची प्रोफाईल अपडेट करता येणार आहे. कारण की बऱ्याच जणांची सेविकेची झाल्यानंतर मदतनीसचीच प्रोफाईल समोर येते, ए डब्ल्यू एस प्रोफाईल असं समोर येते. तर भगिनींनो, आधी सेविकेची क्लिअर करा. अगदी नाव आधार नंबर आधार कार्डवर जसं टाकलेलं आहे तसं टाकून घ्या. आणि सध्या बऱ्याचशा भगिनींना अशी अडचण येते की ऑर्डरवर नाव आहे वडिलांचं आणि आधार कार्ड आहे पतीचं. तर मला असं वाटतं की हे आयुष्यमान भारतला जोडण्यासाठी आपल्याला आधार व्हेरिफिकेशन करायचं आहे, त्याच्यामुळे तुम्ही ते आधार कार्ड तुमचं अपडेटला टाकून द्या. पण तोपर्यंत तुम्हाला हे जे नाव आहे, जे तुमचं आत्ता आधार कार्डवर आहे ते नाव तुम्हाला इथं टाकून घ्यावं लागेल. आधार कार्डवर जी जन्मतारीख असेल ती टाकून घ्यावी लागेल. एवढंच, हे तीनच बदल तुम्हाला करून घ्यायचे आहेत आणि त्याच्यानंतर फॉर्म प्रस्तुत करायचा आहे. अशा पद्धतीने ही जी अडचण बऱ्याचशा भगिनींना येते तर ही अडचणीवर सध्या सोल्युशन तुम्हाला हेच करावं लागणार, कारण की आधार अपडेट करायला टाकणार त्याला साधारणतः दहा ते पंधरा दिवस लागतात, ते लगेच होत नाही. त्याच्यामुळे तुम्हाला सध्या तुमचं ते लॉगिंग नंबर तुमचाच असल्यामुळे, तुमचं नाव असल्यामुळे तुम्हाला काम करणं खूप कठीण जातं आहे आणि आपण अपडेटची वाट पाहतोय, परंतु अपडेट आज चार दिवस झाले अजूनही अपडेट आलेला नाही. त्याच्यामुळे मिनींच्या संदर्भात तर आपल्याकडे कुठलंच सोल्युशन नाही, पण जी रेग्युलर अंगणवाडी आहे पण फक्त त्यांचं ऑर्डर वडिलांच्या नावाने आहे आणि आधार कार्ड पतीच्या नावाने, त्यांच्यासाठी मी हे आजचा पर्याय सांगितला. आणि त्याच्या पहिले ज्यांना गोल गोल फिरतंय तर त्यांनी अनइन्स्टॉल करायचं आहे आणि परत इन्स्टॉल करायचं, तर हे या गोष्टी तुम्हाला करून घ्यायच्या आहे, तर तुमचा नक्कीच हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की बऱ्याचशा भगिनी बऱ्याच दिवसापासून नोंदणी करतायत, गरोदर माता नोंदणी असेल किंवा लाभार्थी नोंदणी असेल तर ती नोंदणी केल्यानंतर ती माता दिसत नाहीये आणि ती माता जर आपण पाहिलं तर ती माता इथं आपलं जे सीनचं बटन दिसतंय बघा इथं लाल, याच्यावर तुमचं ते जाते बघा, इथे एक दोन असा आकडा दिसत असेल तर याच्यावर क्लिक करायचं. तुम्ही तुम्हाला याआधी पण सांगितलं होतं की तिथंच तुम्हाला क्लिक करायचं. बघा आता इथं आलेली ती माता, तर इथं तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर समजा तुमचं इथं ते दिसत असेल, आता माझं हे डब्ल्यू सी फोटोच्या संदर्भात ही माझं राहिले दाखवत आहे, तर इथं तुमचं नोंदणीचं येत असेल तर बघा तुम्हाला काय करायचं आहे, इथं डिलीटचं ऑप्शन हे दिलेलं आहे, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि त्याच्यावर क्लिक करून ती माताला तुम्हाला डिलीट करायची, तिथून इथून डिलीट करायची आहे आणि परत तिची नोंदणी करायची आहे. त्याच्यानंतर नक्कीच तुमची माता ही आलेली असेल. त्याच्यासाठी तुम्हाला तिचा आधार कार्ड, जे गोष्टी तिच्या आधारवर तिचं जे नाव आहे अगदी प्रॉपर समोर व्यवस्थित ठेवून तिची नोंदणी करा. लगेच व्हेरिफिकेशन पण होतं, ती माता पण लगेच येते. फक्त तुम्हाला व्हेरिफिकेशनला दोन तास लागतील, त्याच्यानंतर लगेच व्हेरिफिकेशन होतं, कारण की सुरुवातीला ते खातं सक्रिय आहे असं म्हणतं. तर अशा पद्धतीने मी माझ्या तीन माता केल्या, जे मी केलं त्याच्यासाठी माझा एक महिना आधी व्हिडिओ झाला आणि त्याच्यात मी सांगितलं आणि आज परत सांगितलं की बऱ्याचशा भगिनींना ही अडचण येते, भगिनींना अडचण सुटून जाईल, तुम्ही फक्त अशा पद्धतीने करून बघा. तुम्हाला माहिती असेल की अपडेट आल्यानंतर मागे आपण पाहिलं तर हे नवीन आलेलं आहे ॲक्टिव्हिटीजचं. तर इथं जर तुमचा आकडा पेंडिंग दिसत असेल, बघा इथं जर तुम्हाला आकडा दिसत असेल एक दोन, आता माझा एक होता, तर फक्त आपल्याला हे जे बटन आहे स्टार्टचं बटन याच्यावर क्लिक करायचं आहे. जर आपली एखादी ॲक्टिव्हिटी पेंडिंग दिसत असेल तर इथं जर तुमचा आकडा आला समजून घ्या, तर त्याच्यात देखील तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे. बघा इथं आलेला जो प्रॉब्लेम आहे हा देखील तुम्ही ही जी दिसत आहे तुम्हाला स्टार्ट, तर हे स्टार्टच्या मध्ये तुम्हाला इथं क्लिक करायचं आहे. इथं जर तुम्ही मध्ये क्लिक केलं आणि ते असं गोल फिरतं, आता तुम्हाला चार ते पाच मिनिटांनी इथला जे आकडे आलेले आहेत, इथे जर ॲक्टिव्हिटीज आलेली आहे पेंडिंग आहे तर ती नक्कीच तुमची निघणार आहे किंवा नोंदणीचा सुद्धा प्रॉब्लेम तुमचा सॉल्व्ह होऊ शकतो. तो तुम्ही आधी इथं स्टार्टला क्लिक करून बघा, क्लिक केल्यानंतर ती माता आलेली आहे का ते बघून घ्या आणि जर तसं करून ती माता आलेली नसेल तर इथे तुम्हाला तिला डिलीट करावी लागेल आणि परत नोंदणी करावी लागेल. नक्कीच तुमची माता ही येणार आहे. म्हणजे जे प्रयोग मी केले तेच तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करते. आपण पण करून बघा, आपला पण नक्कीच समस्या तुमची सुटलेली असेल. समस्या सुटल्यानंतर मात्र तुम्ही कमेंटच्या माध्यमातून सांगा, जेणेकरून तुम्ही कमेंट करून जर सांगितलं तर नक्कीच दुसऱ्या ताईला देखील तो पर्याय मिळू शकतो. एवढंच मला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा. आजच्या व्हिडिओ एवढंच, धन्यवाद.